नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत अ आ ई उ उ ओ चे सर्वे सर्वा बबी द ढबीवर. त्यांना बेशर्मीची हद्द केली आहे, हद्द. आता ते का ते मी तुम्हाला आता पुढे पॉडकास्टमध्ये सांगणारच आहे. सो स्टे ट्यून्ड, कनेक्ट राहा, तुम्हाला कळेलच, खूप मज्जा येणार आहे. आज आहे वटपौर्णिमा आणि वटपौर्णिमेच्या दिवशी आपण पूजा करतो आणि खूपच छान वाटतं आणि खूप मस्त वाटतं. आपण आता आम्ही तयार झालेलो आहोत, आता थोडंसंच तयारी बाकी आहे, बस मग आम्ही निघू. आणि हा बबी सांगेल तुम्हाला थोडं काय आहे वटपौर्णिमेबद्दल. बबी तू सांग ना.
मी काय सांगू, वटपौर्णिमा हा स्त्रियांचा सण असतो आणि वटपौर्णिमेला आपण आपल्या नवऱ्यासाठी, म्हणजे त्याचं एक सायंटिफिक रिझन आहे वटपौर्णिमा सेलिब्रेट करण्याचं.
तर ते तुम्ही आमच्या ना लास्ट इयरच्या व्लॉगमध्ये जाऊन बघू शकता, त्याच्यामध्ये तुम्ही बघा, खूप छान सांगितलं आहे. स्वतःला काय बोलायला आठवत नाही आहे तर पूर्वीचा पहिले लास्ट इयरचा व्लॉग बघा सांगतात. म्हणजे काय की त्या व्लॉग्सला व्ह्यू मिळतील. आणि यूट्यूबचं कसं असतं, यूट्यूबचं एक एल आय सी पॉलिसीसारखं असतं, एकदा घेतलं की त्याच्यावरती तुम्हाला कमिशन येत राहतं. हे जुना व्हिडिओला पण व्ह्यू आले तरी ते व्ह्यूज काउंट होतात. कळलं का मंडळी? समज रहे ना, समज रहे ना मंडळी? हगारोचे तर ब्रँड अँबॅसेडर दुसरे तिसरे कोणी नाही आहेत, हेच आहेत. ह्यांच्याकडे सगळे म्हणजे असं कोणाकडे नसेल इतके ह्यांच्याकडे प्रोडक्ट्स येतात. ह्यांच्याकडनं ते सगळीकडे पास होतात. सगळ्यात पहिले ह्यांच्याकडे येतं आणि मग ह्यांच्याकडनं ते मग बचनाला जातं, मग मावशीला जातं, मग गुड्डीला जातं, असं सगळ्यांकडे मग ते पास ऑन होतं. पण सगळ्यात पहिले रिबीन कोण काटताय? तो बबी काटताय. कारण बबीला ना लोकांची अशीच काटायची जाम घाणेरडी सवय आहे. पण हगारोचं असं आहे की त्यांना पण कुठेतरी कमीपणा वाटतं वाटतं थोडं आता शरम यायला लागली आहे की आता ह्यांना आम्ही पाठवलं आहे असं नाही दाखवू शकत, कारण हे लोकं एवढे पकाव लोकं आहेत की ह्यांना आम्ही कुठले प्रोडक्ट पाठवतो स्वतःहून समोरून कंपनी पाठवते, हे थोडंसं ऑकवर्ड झालेलं दिसतंय. पण सिन्स आता कॉन्ट्रॅक्ट झालं आहे तर काय करू नाही शकत, म्हणून ह्यांना सांगण्यात आलं आहे की तुम्ही मागवलं असं दाखवा, तुम्ही मागवलं असं स्क्रिप्ट असलं पाहिजे. तर त्यामुळे आता प्रत्येक वेळेला हे लोकं हेच सांगतात की आता मी काहीतरी मागवलं आहे, आज मी काहीतरी मागवलं आहे, आज तू काय मागवलंयस ते दाखव, दाखव ना काय मागवलंस तू, आज मी ना हे मागवलं, आज मी ना ते मागवलं. अरे रोज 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 न चुकता काही ना काहीतरी मागवायला काय वेड लागला का? नाही तसं तर तुम्ही आहातच, ते पण तुम्ही करू शकता, उगाचच मागवू शकता, पण हे तर तुम्ही डेफिनेटली मागवलं नाही आहे. ते डब्बे आणि टिफिन वगैरे तुम्ही कशाला, तुम्हाला काय यूज आहे? तुम्ही तर घरकोंबडे आहात, कुठे जात नाही काय नाही, कुठे गेले तर फक्त फिरण्याशिवाय बाहेर कामाला विमाला तुम्ही तर जात नाही. गेलात तरी असा थप्पा मारून येता, कारण तुम्ही तर मोठी माणसं ना, फर्म बीम आहे तुमची, तर त्याच्यामुळे डब्बा वगैरे घेऊन जाण्याचा काही प्रश्न येत नाही. त्याच्यामुळे डब्बे तुम्ही मागवले असतील याच्यावर थोडा डाऊट आहे. आणि आज तुम्ही एक व्हॅक्यूम क्लीनर मागवता तर दुसऱ्या दिवशी परत दुसऱ्या टाईपचा व्हॅक्यूम क्लीनर मागवता. असं वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या तर गोष्ट वेगळी आहे, पण हे काय आहे सारखं सारखं म्हणजे सेमच गोष्ट रिपीटेडली मागवायची, ह्याच्यावर माझा विश्वास नाही बसत. म्हणून मला असं वाटतं की हे फक्त आणि फक्त प्रमोशन आहे आणि लोकांना उल्लू बनवायचे धंदे. तसं तर लो-, लोकं पण उल्लू नाही बनत, त्यांना पण कळतं. त्याच्यामुळे तुमच्या कॉमेंट बॉक्समध्ये बघितलं तर कधीच हगारोशी रिलेटेड काही कॉमेंट नसते. तर मला नाही वाटत की तुमचं बघून कोणी हगारोला अप्रोच करत असेल. या हगारोने आता या गोष्टीचा विचार केला पाहिजे की कोणाकडनं किती पब्लिसिटी होते, नाहीतर काय फायदा नाही ना ह्यांना उगाचच पैसा पुरवून. आणि फुग्गूबाई, जरा बोलण्याच्या आधी जरा रिसर्च करत जा, आपण बरोबर बोलतोय का नाही बोलत आहे. उगाचच काहीतरी खूप मोठं झाडाला जाऊ नका, तुम्हाला नाहीतरी सवय आहे दोन्ही बहिणींना उगाचच इंग्लिश झाडायचं आणि मराठी पण असं काहीतरी बोलायचं जसं काय फॉरेन रिटर्नच आहे आणि जीभ जड झाली आहे, बोलताच येत नाही. तुमच्यापेक्षा तर ती आपली कॅलमॉमची मुलगी मस्त मराठी बोलते. काय तो म्हणे कॅस्ट्रॉल, कॅस्ट्रॉल नसतं ते, कॅस्टर ऑइल आहे का कॅस्ट्रॉल बोलायला? त्या वटपौर्णिमेच्या दिवशी पण कोणाचे नवरे नव्हते. हा एक बाई होती, तिचा नवरा होता तिकडे, बट अदर दॅन that खूप कमी नवरे होते. आणि हा आपला तिथून बिल्डिंगपासूनच सुरू, आणि तिकडे ह्याच्या व्लॉगचा पार्ट सगळ्यांनी बनायचं, सगळ्यांना कोणालाही हा शूट करतो. आणि काय म्हणतो आता ना, या तीन बायका चालल्या आहेत, तीन न्यू मॉम्स, आणि तू कोण चौथी मामी. इतक्या छान छान कमेंट्स आल्या होत्या ना ह्याच्या भावाच्या बायकोसाठी, पण ह्याने सगळ्या डिलीट केला, शाणा कुठचा. अरे असू दे रे, कधीतरी तिची तारीफ पण होऊ दे. नेहमीच काय आपलं तुझ्याच बायकोचं कौतुक करायचं. हिला म्हणते, हिला ना हेल्दी किचन आता काय कधी करणार चालू, आता हिला वेळ नसतो एडिटिंगला वगैरे. हां बरोबर, कसा काय वेळ असेल तिच्याकडे, तिच्याकडे बाबा तुझ्यासारखा नवरा नाही ना, आणि असू पण नाही, जे आहे ते बरं आहे. तरी कामधंदे करतो, बाहेर जातो, आपल्या फॅमिलीसाठी कष्ट करतो, तुझ्यासारखं नाही टाइमपास इकडे तिकडे घेऊन कॅमेरा घेऊन फिरत राहायचं, नुसतं घरातल्या बायकांना बाहेरच्या बायकांना ह्याला त्याला जो दिसेल त्याला कॅप्चर करत सुटायचं. ती स्वतःची बायको पण म्हणते की आता कुठे पण याचा कॅमेरा ऑन होतो. आणि तुला जर एवढं वाटतं ना की तिचं चॅनल रन व्हावं आणि तिने दाखवावं, तिने चांगलं क कंटेंट द्यावं, तर तू कर ना ति तिचं एडिटिंग, तुला नाहीतरी काय काम धंदे आहेत. मला तर वाटतं की तू स्वतःचं पण करत नसशील, ते पण आउटसोर्सच केलं असेल, तर तिचं पण कर. उगाच दिखावा कशाला करतो की ती करतच नाही आहे, ती करतच नाही आहे. तिला करायचं ती करेल, नाही करायचं तर नाही करेल. तू चुप बस, चुप बस. ह्याला ना एक कॉमेंट आलेली की तुझं को कोर्ट अजून बंद आहे का, कोर्टाची सुट्टी संपली की नाही? तर बोलतो की जाऊन बघा जरा, तुम्ही स्वतः जाऊन बघा, मला काय विचारता. अरे तू वकील ना म्हणून विचारतात तुला, विसरला की काय? आणि कोर्टाची सुट्टी मे महिन्यात असते हो, ह्याची तर सदान कदाच सुट्टी आहे, हा सुट्टीवरच आहे, सेवानिवृत्ती घेतली आहे याने. आणि काय म्हणे तर फुगुनीच्या केसेस पण आता मी हँडल करतो, सध्या ती नाही जात आहे, तिने ब्रेक घेतला आहे, तिच्या बदल्यात मी केसेस हँडल करते. अरे स्वतःच्या कर, आधी स्वतः काहीतरी काम करताना दिस, तो funny तरी दाखवतो बाबा काहीतरी, लांबून का होईना, रिकामं ऑफिस दाखवतो पण दाखवतो, तुझं तर ते पण नाही. आणि चालला मोठा तिच्या केसेस घ्यायला. आता राहिली गोष्ट फादर्स डेची, तर फादर्स डेच्या दिवशी ह्याला शुभेच्छा तर द्यायच्या होत्या, ह्याला शो ऑफ करायचा होता, कारण ह्याने एकदम भारी भरकम गिफ्ट आणलं होतं, एकदम खंबा फुल एकदम वडिलांसाठी. इन्फ्लुएन्सर, क्या इन्फ्लुएन्स कर रहा है, सही आहे सही आहे. पण ते गिफ्ट द्यायच्या आधी स्वतःच मारून बसलेला वाटतं. या प्रकारची उत्तरं याने त्या दिवशी कॉमेंट्सना दिली आहेत एका व्यक्तीच्या, एका याच्या व्ह्युअरच्या, त्याच्यावरून तुम्हाला अंदाज येईल. म्हणजे ह्याला काही बोलायला सुचतच नव्हतं, जे ह्याच्याकडे नाहीच आहे ते स्किल, ह्याच्याकडे काहीच नाही आहे, हा काहीच करू शकत नाही, पण ह्याला कोणी काही बोलायचं नाही. हा स्वतःला खूप मोठा गावगुंड समजतो, ते पण फक्त समजतोच, फक्त हुशाऱ्या दाखवायची गोष्ट आहे ह्याची. आमच्या पप्पांनी आमच्यासाठी खूप काही केलं आहे. हे जे सगळं काही आहे ते सगळं पप्पांनीच आमच्यासाठी केलं. पप्पा खूप मस्त आहेत. आम्ही खरंच लकी आहोत, पप्पा ते आमचे पप्पा आहेत. आणि आता आम्ही त्यांना सांगितलं आहे की तुम्ही काही करायचं नाही आहे, तुम्ही फक्त स्वतःचं बघायचं आहे. अरे <laughs> क्या बोल रहा है भाई तू, काय बोल रहा है? पप्पा आहे, आमचे पप्पा आहेत आणि आता त्यांनी काही करायचं नाही आहे, फक्त त्यांना आम्ही सांगितलं की तुम्ही स्वतःचं बघा. <laughs> अरे काय रे बाबा, देवा <laughs> भगवान हे कहा रे तू. अरे ते पप्पांना आधीपासूनच माहिती होतं, पप्पा आहेत ना ते तुझे, त्यांना माहिती आहे आपली मुलं काय लायकीची आहेत. दादाचं तर माहिती नाही मला, पण तू तर काय आहेस ते त्यांना माहिती आहे, त्याच्यामुळे तुझी सगळी सोय त्यांनी आधीच करून ठेवली आहे. काय करणार ना, शेवटी आपलं पोर आहे, पोटचं पोर, करावं लागतं. नाही किती काही म्हटलं तरी पण आपल्याला टाकून चालत नाही ना, तर त्यांचं ते बघतच आले आहेत, ते तुझ्यावर नाही आहेत.
तू स्वतःचं बघ. तर हा अशीच बकवास करत होता, म्हणून एका व्ह्युअरने, ह्याच्याच व्ह्युअरने ह्याला एक कॉमेंट केली होती. त्या कॉमेंटला ह्याने काय उत्तर दिलं आहे ते बघा. मी इथे लावते ती कॉमेंट, तुम्ही वाचा. मला कोणीतरी लिहिलेलं, किती अ अ अ अ करतोस, जरा नीट एकच सरसकट बोलत जा ना. तर तिला हा काय म्हणे की तुला अ आ आवडणार नाही आता, तुला आ आ असं पाहिजे असेल. म्हणजे तुम्ही विचार करा, हा कुठल्या प्रकारचा नीच आणि दर्जाहीन माणूस आहे, एकदम फालतू थर्ड क्लास माणूस आहे. आणि तू काय व्हिडिओ दाखवतोय, तू कसली औलाद आहेस आणि तू काय दाखवण्याचा प्रयत्न करतोयस. तू ना चांगला बाप होऊ शकतो, ना चांगला मुलगा आहेस, ना नवरा आहेस, तू कोणच नाही आहे. तू तर आहे ना एक पुरुष जातीला कलंक आहेस, कलंक. कळलं का तुला? अरे मी त्या कॉमेंटचं समर्थन नाही करत आहे, भले चल बाबा तिने आपलं पॉईंट ऑफ व्ह्यू मांडलं असेल, तिला वाटलं असेल बोलावं, ती बोलली. जसं मी पण बोलते की तू किती अ, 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 एखाद्या व्यक्ती चुकून करतो, माझ्याकडनं पण होतं, मी एका एक सरसकट काही काही वेळेला नाही बोलू शकत, पण तुझ्या इतकं नाही होत, तुला तर आठवतच नाही काही बोलायचं. तर मी हे पण मान्य करते की चल बाबा तुला हर्ट झालं की तुला नाही आवडली ती कॉमेंट, तिचं बोलणं असं नाही आवडलं, तू वेगळ्या पद्धतीने उत्तर देऊ शकत होतास ना. तू तिथपर्यंत पण लिहिलंस ठीक आहे की बाबा तुम्हाला नाही आवडत तर तुम्ही कशाला येता माझे व्हिडिओ बघायला, कशाला आला, तुम्हाला कोणी इन्व्हिटेशन दिलं का, बस झालं. ते पुढचं तुला अ अ अ अ नाही आवडणार, तुला आ आ पाहिजे, हे सगळं बोलण्याची काहीच गरज नाही आहे. त्याच्यावरून तू तुझी लायकी दाखवतोस. तू कसला इन्फ्लुएन्सर रे, बापाला बाटली देणारा, ते सुद्धा सोशल मीडियावर. हे काय इन्फ्लुएन्स करतो लोकांना? असेल, मी त्याच्याबद्दल पण नाही म्हणत आहे की काय सगळे दुनिया काय संत नाही आहे, सगळे घेत असतील काय घरामध्ये ओकेजनली वगैरे, सगळ्या गोष्टी मान्य आहेत, पण ॲटलिस्ट ते सोशल मीडियावर तरी दाखवू नका. तुमच्या घरात काय करता ते करा. एका इन्फ्लुएन्सरने काय दाखवावं काय दाखवू नये एवढी तरी अक्कल पाहिजे. ते बाटलीचं तर सोडा, चला ते पण सोडून द्या, ते आपल्यावर आहे की आपण काय घ्यायचं काय नाही घ्यायचं. तुला तर अक्कल नाहीच आहे, पण तुझ्या बोलण्याला काही पारावार, काय बोलतो काय, म्हणजे तू काय आहेस काय, सगळ्यांना काय हे करायला जातो का तू? हां, काय समजतो स्वतःला? आई बहीण नाही आहे ना तुझ्या घरात? हां, लोकांना असं बोलत असतोस ते. तुमच्याबद्दल बोललं की मिरच्या लागतात, काय नाही बोललं तरी पण मग त्याच्यातनं कुठून कुठून शोधून काढता तुम्ही की आम्हाला असं बोललं तसं बोललं, अर्थाचा अनर्थ करता. पण तुम्ही डिरेक्टली लोकांना काय काय बोलता, घाण बोलता, इतक्या लेवलला जाऊन बोलता, मग स्वतः पण सहन करायची तयारी ठेवा ना. तुझ्या बायकोला पण घरात वहिनीला वगैरे असंच बोलतो का? तुला देवाने आयुष्यात आहे ना काहीतरी पर्पजने ती मुलगी दिली आहे, तर ते पर्पज, त्याच्या मागचं पर्पज समज.
ठीक आहे, आता नाही अक्कल येणार नाही तर. कारण कधी कधी ना आई बापाचे जे कर्म असतात ना, ती मावशी बोलते ना, त्याचे त्याच्यावरनं ती तुझ्या कॉन्टॅक्टमध्ये वगैरे असेल तर जरा ऐकून घे तिच्याकडनं. ती पण तसलीच म्हणा, पण ती आता सगळ्यांना काय काय कॉन्टॅक्ट करते वगैरे, तर तुला जर कॉन्टॅक्ट केला असेल तर समज आणि तिला जरा विचार, बाबा मी असं असं बोलतो तर हे माझं कर्म कसं वाटतंय तुला मावसे. कारण आईबापाची कर्म जी असतात ना ती कधी कधी मुलांना भोगावी लागतात, त्याच्याशिवाय आईबापाला अक्कल येत नाही. कधी कधी आईबापाने सुधरावं म्हणून आयुष्यात असं मूल किंवा अशी घटना परमेश्वर घडवतो त्यां त्यांच्या त्या पर्टिक्युलर व्यक्तीच्या आयुष्यात. कदाचित तुला परमेश्वराने मुलगी ह्याच्यासाठीच दिली आहे की तुझा हा थिल्लरपणा थांबावा. प्रत्येक वेळेला तू हा विचार करावा की ही गोष्ट आपल्या मुलीला कोण बोललं, ही गोष्ट आपल्या मुलीसोबत झाली तर मला कसं वाटेल, तुला चालेल का, तू सहन करशील का, किंवा तुझी मुलगी सहन करेल का, नाही ना. मग दुसऱ्यांना बोलताना ना ते पण कोणाची तरी आई आहे, बहीण आहे, मुलगी आहे हे लक्षात ठेवायचं. आला मोठा बाजारात सोडलेला हत्ती, जास्त पचपच करू नकोस, असा धरतील आणि असा ठोकतील ना इंजेक्शन. हां, वेड्या हत्तींना असंच करतात. उद्या तुझ्या मुलीला कधी कळेल ना, मोठी होईल तेव्हा, की आपला बाप असा आहे, असं बोलतो लोकांशी, ते तिला कळायला वेळ नाही लागणार. आज ना उद्या ते ते कळेलच, तेव्हा विचार करून ठेव काय राहणार आहे तुझी. नेक्स्ट डेच याने एक व्हिडिओ टाकला होता, त्याचं नाव होतं प्युअर व्लॉग. मी विचार करते प्युअर म्हणजे काय, नंतर मला कळलं हा माणूस इतका इम्प्युअर आहे, याचं कंटेंट इतकं दूषित आणि इतकं घाणेरडं असतं की आज याने काहीतरी म्हणजे फालतूगिरी केली नसेल म्हणून ह्यालाच रिअलाईज झालं असेल की आजचा व्लॉग बाबा प्युअर आहे, म्हणजे सगळे आपल्या फॅमिलीसोबत बसून बघू शकतात आणि असं चांगलं कंटेंट दाखवलं आहे. मी काही फालतूगिरी थिल्लरपणा कुठेही कॉमेंटमध्ये किंवा कंटेंटमध्ये नाही आहे, तर त्यामुळे त्याचं नाव होतं प्युअर फॅमिली. कारण बाकी वेळेस ह्याच्या कंटेंटमध्ये खूप इम्प्युरिटीज असतात ना, म्हणून. ह्याला पात्रानी फिश पण माहिती नव्हतं, पात्राला पत्रा पत्रा म्हणत होता. ते फुगुनीला थोडंसं जरी बाहेरचं नॉलेज आहे, कारण का त्या दोन्ही बहिणी एकदम भटकूचंदच होत्या ना. तसं आता हा पण काय कमीचा नव्हता, पण मला वाटतं ती भटकण्याबरोबर थोडं शिकते पण, म्हणजे गोष्टी ऑब्झर्व करते आणि त्याच्यातनं काही ना काहीतरी इम्प्रूव्ह करण्याचा प्रयत्न करते. पण हा गावठी आहे आपला छपरी छपरी यूट्यूबर. ती बोलते पात्रा आहे तरी पण ते कट करून टाकलं आणि पत्रा पत्राच चाललाय याचा. त्या डोक्याला एक पत्रा बसवून घे, गरज आहे तुला थंड राहण्याची. तर फुगुनीला पिकअप करायला आला तर बोलते इथे आम्ही आमच्या बायका मुलांना घ्यायला आलो आहे. सॉरी सॉरी बायका नाही, म्हणजे बायको आणि मुलीला घ्यायला आलो आहे. म्हणजे तू तुझे जोक आहेत ना फालतू, ते स्वतःकडेच ठेव, हसायला पण येत नाही त्याच्यावर.
हसा मंडळी, याने जोक मारलाय. स्वतःला काय समजतो रे छपरी, की ज्या गल्लीतनं जात असशील तर काय तिकडे तुला काय सगळेजण पप्पा पप्पा करून हाक मारत असतील असं वाटतं तुला? बायका मुलांना घ्यायला आलंय. ते झमुरीप्रमाणेच आहे ना, या फुगुनीला पण काही स्वाभिमानच नाही आहे वाटतं. नुसता सगळं काही पैशासाठी, म्हणजे ह्याचा तर नाहीच आहे, पण ह्याच्या वडिलांचं आहे जे काही आहे ते आहे, पण शेवटी ह्याचंच आहे ना, तर त्यासाठी फुल स्वाभिमान वगैरे, आपल्या आईची इज्जत वगैरे काही राहिलीच नाही आहे. बघा तेव्हा नुसतं तिच्या आईची म्हणजे ह्याच्या सासूची टिंगलटवाळी करत असतो. त्या दिवशी जर तिला अक्षरशः ज्ञानी म्हणत होता, म्हणतो की आम्ही आमच्याबरोबर एक ज्ञानी आणली आहे. तिने असं मागून थोडंसं तिच्या चेहऱ्यावर नाराजी दिसली तर बोलतो नाही नाही ज्ञानी नाही, म्हणजे नानी आल्या आहेत, नानीजी आल्या आहेत, नानीजी आल्या आहेत. त्या डॉक्टर फनीने पण त्याला लुक दिलेला वाटतं, कधी नव्हे तो, की बाबा इज्जतीत राहा, this is not the place for your crack jokes. तर सर्वांना कन्व्हिन्स करत होता की त्याला नॅनी नाही नानी म्हणायचं होतं आणि एकटाच वेड्यासारखा हसत होता. तुझ्यामध्ये एवढी हिंमत आहे ना, स्वतःच्या आईला बोलून दाखव ना एकदा असं. हां बोल ना, बोल बोल. आला मोठा, चल फट निकल ऑडियन. मंडळी स्पॉन्सर आहे you know ना, त्याच्यामुळे मला बोलावं लागतं निकल ऑडियन निकल ऑडियन. ह्याचा माज ना कधी उतरणार काय माहिती. शेवटी याला देवाने पण ह्याचं चांगलं ह्याला रिजेक्ट करून टाकला आणि ह्याला ना ह्याची लायकी दाखवली. ह्याला दाखवण्यात आलं की बाबा देवाच्या दारी, देवाच्या द्वारी, देवाच्या पायथ्याशी सगळे समान असतात. पैशाचा रोब आहे ना दुसरीकडे कुठेतरी झाडायचा. एकतर तो देवाने दिलेला पैसा आहे आणि ते तुझ्या वडिलांना दिलेला आहे, त्याच्यावर तू उडू नकोस. आणि तोच पैसा, त्याच पैशाचा माज ज्याने दिलंय त्याच कर्त्या धरत्याला जाऊन दाखवू नको, लायकीत राहायचं. आता ते कसं ते सांगते तुम्हाला. हा गेला होता मोठा हुशार माणूस, हा एक मेल व्हर्जन आहे. किती बाई मी हुशार, किती गो बाई मी हुशार. अंगारिकेच्या दिवशी सिद्धिविनायकला गेला मुलाबाळांना घेऊन दर्शन करायला. म्हणजे हा ह्याची फॅमिली आणि भावाची बायको आणि तिची मुलगी. भाऊ आला नसेलच, तो आपला काय कामधंदेवाला माणूस आहे, ह्याच्यासारखा रिकाम टेकडा नाही आहे. तसं तर ती वहिनी कुठे सगळीकडे जात नाही, पण देवकार्याला म्हणून आली असेल, बाबा देवाला विचारलंय नाही कसं म्हणणार म्हणून आली असेल. साहेब एकदम स्टाईलमध्ये, आम्ही इथे चप्पल काढतो, इथे आमच्या ओळखीचे आहेत, आम्ही पहिल्यापासून येतो आणि तुम्ही माझ्या हातात तर धागा बघितला नसेल इतके दिवस, तर मी फक्त इथूनच धागा बांधून घेतो. अरे बाबा तुला ना एवढं कोणी बघत नाही, अशी बायको तरी बघत असेल की नाही शंका आहे, पण चला ठीक आहे, तिचं मान्य करूया. बाकी कोणाला इंटरेस्ट नाही तुझ्यामध्ये, तुझं तोंड कोणाला बघावं असं वाटत नाही. तुझा तो ॲटिट्यूड, तुझ्या चेहऱ्यावरचा तो माज आणि तुझे हात बीत तर ते तुझ्याजवळच ठेव, समजलं ना? बांधून ठेवायचे ते खिशात, आम्हाला नाही दाखवायचे, ते आम्हाला काही इंटरेस्ट पण नाही. त्याच्यामुळे तू धागा बांधलायस की आणि काय बांधलायस त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. बरं असो, ते झालं शो ऑफ करून मग म्हणतो आता ना आपण माझ्या या दोन पोरींना दाखवून, लहान बाळ आहेत तर आपल्याला कुठेतरी घुसवतात का बघूया, डायरेक्ट दर्शन वगैरे मिळतं का बघूया दोन लहान बाळांना दाखवून. म्हणजे तू ही इच्छा बाळगूनच आला होतास की आपण ह्या लहान मुलांना घेऊन जायचं, ह्या लहान मुलांचं कार्ड खेळायचं आणि आपण घुसायचं, डायरेक्ट एंट्री मारायची. बाकी ना लोकांच्या नाकावर टिचून, जे बिचारे रात्रीपासून चालत आलेत किंवा म्हणजे ते येतात ना अंगारिकेच्या वेळेला स्पेशली रात्र रात्रभर अनवाणी चालत येतात लोक. काही लोक निर्जळी उपास ठेवतात, तर ते लोक बिचारे उन्हातान्हाचे अक्षरशः दादर स्टेशनपासनं प्रभादेवीपासनं उभे असतात. आणि हा हत्ती चालला होता असा मोठा छाती सीना तान के जाणार होता. ह्याचं म्हणजे असे खूप असे ख्वाब होते, पण ह्याचा ना इतका मोठा पचका झाला की त्या लहान मुलांना तर नाहीच, पण व्ही आय पी पास वगैरे पण काढण्याची काही सोय नव्हती. आजच्या दिवशी नाही असं सरळ संस्थानच्या लोकांनी त्याला सांगितलं की आजच्या दिवशी अशी कुठलीही मुभा नाही, तुम्हाला पाहिजे तर लाईनीत उभं राहा, नाहीतर मग जा, get lost, go back. Wow, असा आनंद झाला सांगू मंडळी तुम्हाला, असा आनंद झाला ना, लय भारी वाटलं, एकदम भारी वाटायला आहे. आता तुम्ही माझा आसुरी आनंद म्हणा, नाहीतर कुत्सितपणा म्हणा, नाहीतर काही म्हणा, पण या माणसाला अक्कल पाहिजे ना बाबा. लोक एवढं तासन तास उभं राहतात, रात्रंदिवस तिथे उभे आहेत, त्यांचं सोडून तुला लाज वाटली पाहिजे की तुझा विचार पण हा मनात आला की आज मी जाईन आणि आज मला असं एंट्र एंट्री मिळेल. आणि तिकडे पण तू पैशाचा माज दाखवायला कमी नाही केला. लास्ट टाईम जे शिर्डीला केलंस ते केलंस, पण तेव्हा ऑफ डे होता आणि तिकडे ती सोय होती की पास मिळतो, तेव्हा तू काहीतरी दोनशे दोनशे रुपये देऊन मी केलं. परत तिथे वरती पण देवीला तसंच केलं, पैसे देऊन पास काढून गेला. इथे पण वाटलं तुला सगळीकडे असं वाटतं की पैसे फेकले की काम होईल, आणि सगळीकडे पैशाचा माज दाखवतो ना, तोच माज तुझा उतरणार आहे. इथं फक्त सुरुवात आहे, सुरुवात. आगे आगे देखो होता है क्या. ॲटिट्यूड आहे ना तुझा, हा जो ॲटिट्यूड तो आत्ता ना आहे, वेळ आता सुधर, थोडी मेहनत कर, चार लोकांशी नीट बोलायला शिक, थोडा पोलाइटनेस आण स्वतःमध्ये आणि मग देवाकडे जा. देवाने तुला रिजेक्ट केलंय, रिजेक्ट. कळतंय का तुला? कोण पण शहाणा माणूस असेल ना तर तो असा उगाचच स्पेशली असा दिवशी जात नाही. एखाद्या माणसाला दर्शन देवाचं कधीही केलं तरी चालतं ना. देव तर देवच असतो, तो त्याच दिवशी पण तेव्हा तेवढाच पावन असतो आणि इतर दिवशी तेवढाच पावन असतो. तुमचं काय आहे, तुम्हाला दर्शन घेतल्याशी मतलब आहे ना. मग तुम्हाला अशाच दिवशी का जायचं होतं? तुमचा काय नवस होता की तुमचा काय विशेष, तुम्ही असं काय फास्ट ठेवलेला, उपवास ठेवलेला की काय होतं? उगाचच दोन मुलींच्या नावाखाली शो ऑफ करायला निघाले होते तुम्ही. कळली रे, कळली तुझी अक्कल कुठे ती.
आणि नंतर मग गाडीत बसून आम्हाला ठीक आहे, आज खूप गर्दी होती, तसं झालं असतं, जास्त काही लाईन नव्हती मोठी, मग राहायचं होतं ना उभं. मग त्याच्यात पण कारणं नाही, मुलींना झोपच येत होती, मुलींना भूकच लागली होती. अरे त्या मुलींवर रहम कर, त्यांना मुळात तिथे घेऊनच यायचं नव्हतं अशा दिवशी. अरे आलास तो आलास, स्वतःची चूक झाली ते पण मान्य नाही करायचं, त्याला पण शंभर कारणं सांगतं की असं आहे तसं आहे, मग पुढच्या वेळेला मी येईन. तसं पण काय तुमच्याकडे काय सुट्टी बिट्टी काय घ्यायचं तुम्हाला काय प्रश्न नसतो, तू कधी पण उठून येऊ शकतोस. आणि तसं पण तुम्हाला तो अटल सेतू तर तुझ्या त्या सालीसाठी बनवलाच आहे, आणि तू एक आता भरीसभर यायचं आपलं कधी पण आओ जाओ, घर तुम्हारा है, अटल सेतू तुम्हारा ही है. असो तर मग मंडळी, याच नोटवर आजचा पॉडकास्ट इथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडला असेल. भेटूया आपल्या नवीन पॉडकास्टमध्ये उद्याच्या भागात. उद्या आहे आपला वीकेंडचा वार, सो उद्या फुल धमाल करूया. Stay tuned for it, connect राहा आणि खा प्या, मजा करा, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. टेक केअर, बाय बाय, मासलामा.